नमस्कार. उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी आहे. तर आज आपण बनवणार आहोत स्टीम साबुदाणा वडा आणि शेंगदाण्याची मस्त झणझणीत अशी आमटी. अगदी एक ते दोन चमचे तेलात किंवा तुपात बनवलेलं, पोटभर पण हलकं आणि एकदम चवदार. तीस तीस साबुदाणा खिचडी थालीपीठ खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. चला तर पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक मोठी वाटी म्हणजे एक कप साबुदाणा एक तासापूर्वी भिजत ठेवला होता. इथे मी बारीक साबुदाणा घेतलेला आहे. बारीक साबुदाणा भिजायला जास्त वेळ लागत नाही, तुम्ही जाड साबुदाणा सुद्धा घेऊ शकता. एक उकडलेला बटाटा, त्यानंतर दोन टेबलस्पून भाजलेला शेंगदाण्याचं कूट, पाव चमचा जिरे, त्यानंतर इथं मी अर्ध रताळं घेतलेला आहे. रताळ्याची साल काढून आपल्याला किसणीने व्यवस्थित किसून घ्यायचं आहे. रताळं मी कच्चंच घेतलेलं आहे. बटाटा सुद्धा आपल्याला व्यवस्थित किसून घ्यायचा आहे. त्यानंतर दोन हिरवी मिरची बारीक कट करून मिक्सरमध्ये आपल्याला फिरवून घ्यायची आहे. हिरव्या मिरचीचं प्रमाण आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तर इथं मी दोन हिरवी मिरची घेतलेली आहे. जाडसर असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. हिरव्या मिरचीऐवजी तुम्ही लाल मिरची पावडरचा सुद्धा वापर करू शकता. जर तुमच्याकडे रताळा नसेल तर तुम्ही एक बटाटा आणखी वाढवून घेऊ शकता. चवीनुसार मीठ, बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आहे. सर्व साहित्य आपल्याला हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही अर्ध्या लिंबाचा रस आणि थोडीशी साखर सुद्धा घालू शकता जर तुम्हाला आंबट गोड चव आवडत असेल तर. यामध्ये मी आणखी एक टेबलस्पून भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालणार आहे, बाइंडिंग छान येण्यासाठी. सर्व साहित्य आपल्याला हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. इथे आपलं साबुदाणा वड्यांचं पीठ तयार आहे, अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता हाताला तेल लावून छोटे छोटे वडे तयार करून घेऊया. हाताला तेल लावल्याने मिश्रण हे हाताला चिकटत नाही, व्यवस्थित आपल्याला वडे तयार करता येतात. मिश्रणाचा लिंबा एवढा गोळा घेतला, त्यानंतर हाताने लांबट असा आकार दिलेला आहे. तुम्ही वड्यांना गोल आकार सुद्धा देऊ शकता. इथे मी नगेट्सचा आकार दिलेला आहे, दिसायला आकर्षक दिसतात आणि पटकन वाफवून तयार होतात. शक्यतो वडे छोट्या छोट्या आकाराचेच तयार करा, पटकन स्टीम होतात, आतपर्यंत व्यवस्थित वाफवले जातात, कच्चे राहत नाही. त्यामुळे आपल्याला छोटे छोटे वडे तयार करून घ्यायचे आहे. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये एकोणावीस ते वीस वडे तयार होतात. त्यानंतर चाळणीला मी आधी तेल लावून घेतलं, त्यानंतर वडे आपल्याला व्यवस्थित सेट करून घ्यायचे आहे. वडे आपल्याला स्टीम करायचे आहे, त्यासाठी आधी पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी छान उकडलेलं आहे. सर्वात महत्त्वाची टीप, जेव्हा आपण कोणताही पदार्थ वाफवण्याकरता ठेवतो तेव्हा पाण्याला अगदी खडखडून उकळी यायला हवी. त्यानंतर आपल्याला पदार्थ वाफवण्याकरता ठेवायचा आहे. झाकण ठेवूया आणि बारा ते पंधरा मिनिट वडे आपण व्यवस्थित वाफवून घेऊया. त्यानंतर शेंगदाण्याची आमटी कशी बनवायची ते बघूया. तर इथं मी एका कढईमध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरची आपल्याला हाताने तोडून घालायची आहे. जर तुम्हाला हिरव्या मिरचीचं प्रमाण कमी करायचं असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता. इथं मी झणझणीत अशी आमटी करणार आहे. थोडंसं तेल टाकायचं आहे आणि दोन्ही साहित्य आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. दुसऱ्या शेगडीवर आपण वडे स्टीम करायला ठेवलेले आहेत. वडे सुद्धा व्यवस्थित स्टीम होत आहे. शेंगदाणे आणि हिरवी मिरची व्यवस्थित भाजून झालेली आहे. थोडंसं थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायचं आहे. त्यानंतर तीन मोठे चमचे मी दही घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे.
आणि मिक्सरला वाटण तयार करून घ्यायचं आहे. हवं असल्यास तुम्ही एक ते दोन चमचे पाण्याचा सुद्धा वापर करू शकता. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर किंवा जिरे खात नसाल तर तुम्ही स्किप सुद्धा करू शकता. आता त्याच कढईमध्ये मी एक टेबलस्पून तेल घेतलं. तेल छान कडकडीत गरम झालं की आपल्याला जिऱ्याची मस्त फोडणी द्यायची आहे. त्यानंतर तयार केलेलं वाटण घालायचं आहे. वाटण घातल्यानंतर आपल्याला ज्या कन्सिस्टन्सीची आमटी हवी आहे, पातळ किंवा घट्ट, त्यानुसार आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथं मी घट्ट आमटी करणार आहे, त्यामुळे पाणी मी बेतानेच घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर आमटी मस्त उकळून घ्यायची. वाटण तयार करताना आपण भरपूर कोथिंबीर घातलेली आहे, त्यामुळे रंग किती सुंदर आलेला आहे तुम्ही बघू शकता. आमटी मस्त उकडलेली आहे. इथं आपली झणझणीत अशी उपवासाची आमटी तयार झालेली आहे. पंधरा मिनिट झालेले आहेत. वडे स्टीम झाले का नाही ते बघूया. वडे छान आकाराने दुप्पट झालेले आहेत. वडे व्यवस्थित स्टीम झाले का नाही ते कसं ओळखायचं? वडा बोटाला अजिबात चिकटत नाही. परफेक्ट वडे स्टीम झालेले आहेत. त्यामध्ये आपण साबुदाणा घातलेला आहे. साबुदाणा छान ट्रान्सपरंट झालेला आहे. अगदी चकाकी या वड्यांना आलेले आहे, तुम्ही बघू शकता. साबुदाणा वडे तळलेले नाहीत, पण चव मात्र तितकीच भन्नाट आहे. हे वडे पचायला हलके, एकदम अनोख्या चवीने भरलेले आहेत. दोन्हीही पदार्थ अगदी झटपट बनवून तयार होतात. चला तर पटकन सर्व करूया. सर्वात आधी मस्त झणझणीत अशी शेंगदाण्याची आमटी, त्यानंतर स्टीम साबुदाणा वडा सर्व करूया. अगदी मऊसूद हे वडे बनवून तयार होतात. चवीला अप्रतिम, शिवाय पचायला सुद्धा हलके आहेत. अगदी लोण्यासारखे मऊ हे वडे झालेले आहेत. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. अशाच मस्त नवनवीन रेसिपीजसाठी योगिताज किचन स्टोरीला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. शुभ श्रावण, हर हर महादेव. भेटूया अशाच मस्त नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.